नमस्कार, कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला खरं काही सांगणार आहे. आज मी निवांत एका जागेवर आलेले आहे. म्हणजे खूप मन एकदम उदास उदास वाटत होतं घरामध्ये बसून बसून आणि खूप एकटं एकटं वाटत होतं. त्याच्यामुळे मी जरा थोडंसं बाहेर आले. तसं बाहेर गेलं तर मला बाहेर जायचं होतं, पण मी कॅन्सल केलं जायचं, कारण की बाहेर गेल्यानंतर खर्च वाढतो, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि अजून आपला काही पगार आला नाही, काहीच नाही, तर त्याच्यामुळे मी जास्त करून बाहेर जात नाही, कारण होतं होतं मी घरातच थांबायचा प्रयत्न करते, कारण बाहेर गेलं की खर्च वाढतो, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी ते आपलं काय असेल ते घरात थांबते. आता सोमवारपासून तर मला बाहेर जायचं आहे. सोमवारपासून आपल्याला खूप कामं आहेत, आपल्या मागचं सगळं सोडून द्यायचं आहे, जे झालं गेलं सगळं गंगेला पावलं. आता आपल्याला नवीन आयुष्य जगायचं आहे, नवीन लाईफ जगायचं आहे आणि खूप छान जगायचं आहे आणि स्वतःसाठी जगायचं आहे. कोण काय म्हणतं आहे, कोण काय नाही म्हणत, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं मला, कारण की जीवन खूप अनमोल आहे. आणि ह्या 2 वर्षामध्ये मला खूप काय म्हणजे सहन मी केलं आणि त्याच्यातून सुद्धा मी काय खूप काय शिकलेली आहे. आणि इथनं पुढं तुम्हाला खूप छान व्हिडिओ बघायला भेटत्यान. तुम्ही सुद्धा म्हणसाल की खरंच काहीच तर शिकण्यासारखं आहे स्मिताकर. आणि नक्कीच तुम्ही मला शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघत जावा, तुम्हाला खूप काही सांगायचं आहे मला. वाव, व्हेरी नाईस, हेलिकॉप्टर आलं बघा, बघितलं, दिसतंय तुम्हाला? मलाच माहीत नाही, डोळ्यावर चमकते. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला एका जाग्यावर बसते आणि तुमच्या संग बोलते. ठीक आहे, पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि लाईक केल्याशिवाय कोणी असं व्हिडिओ मोहरं ढकलू नका. ठीक आहे, चला मोहरं गेलं तुम्हाला दाखवते अजून. आज मी बाहेर पण आले तर लोक मला भेटतात, दिसतात, बोलतात आणि खूप त्यांना पण खूप वाईट वाटते. आणि मी व्हॉट्सअपला मी जो माझा नंबर दिला आहे ना तुम्हाला लोकांना, तर मला खूप लोकं भेटली माझी, जे माझे जुने फॉलोवर, कोण माझे रिश्तेदार, हे सगळे लोक मला भेटली. आणि इनकमिंग आउटगोइंग सगळ्यांना माहिती आहे माझा कॉल बंद आहे, ते सगळे लोक मला व्हॉट्सअपला चॅटिंग करतात, व्हॉट्सअपला बोलतात, खूप छान वाटते. आणि खरोखर सांगते, मला आता ना म्हणजे एवढी ताकद आली ना तुमच्या संगती बोलून चालून, खूप छान वाटलं. आणि खूप खूप लोकांना दुःखी वाटलं. आता बी मी इथं बाहेर आल्यानंतर मला कोणीतरी भेटल्यानंतर म्हटलं की बाय मला तुझे खूप ना वाईट वाटत होतं, असं तसं, खूप म्हणजे त्यांना खूप म्हणजे खूपच वाईट वाटत होतं एकदम. हाय,
मी आलो लक्षात नाही.
हां, मला सगळे भेटतात आता. <laughs> व्हिडिओ बनवाय का काय करताय?
मी पण व्हिडिओ काढायला आलो इकडे.
ओ my God,
तुझ्या व्हिडिओ मध्ये मला पण घे.
अरे बापरे, ठीक आहे ठीक आहे.
व्हिडिओ कॉल चालू आहे का?
हां, माझा व्हिडिओ कॉलिंग आहे. हां चला, ते कोणीतरी भेटलं, ते बोलतात मला पण तुझ्या व्हिडिओमध्ये घे.
काय जमाना आहे. माणूस कसं असतं ना माहिती आहे का, जेव्हा मला गरज होती तेव्हा मला कोणी मदत नाही केली. आता त्यांना माझी गरज आहे तर माझ्याजवळ येतात आता लोक. ठीक आहे, पण काय हरकत नाही. तर आपण आहे ना नक्कीच आहे ना आपण त्यांना पण मदत करूया. पण आता कसं माहिती आहे का, तो आता म्हणजे कसं सांगू तुम्हाला, चला तुम्ही समजून जाऊ शकता. बघा डॉगी, हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, छोटे छोटे गोष्टी मी तुम्हाला दाखवते. बघा डॉगी काय माहिती तर काय त्याला खजाना घावलाय का काय माहिती, एकदम खजाना असेल तर मला सांगा. हा डॉगी नाही तर काय तर खोदतोय, मला असं वाटतं इथं पैशाचा खजाना असेल. <laughs> हिरो, अच्छा खड्डा खाणून तिथं पाणी पितोय तो, किती शहाणा आहे म्हणा लागल, तिकडे जात नाही. ओ my God, काय कुत्रा बी आहे बघा की, खड्डा खाणतोय इथं ह्या जाग्यावर, खड्डा खाणते तोंडाने आणि तिथं पाणी पितंय. एवढं मोठं पाणी, एवढं समुद्र पडलाय तिकडं. काय रे ठोंबिया, जा की तिकडं पाणी प्यायला, इथंच खड्डा खड्डा खोदतोय या. हा ठीक आहे, किती आळस कुत्रा आहे बघा की. कोण कोण आळशी आहे रे, उठून पाणी पित नाही. आ ए नरसाळ्या, आ हा नमकीन लगेगा शायद, कुछ तो है रहेगा शायद उधर.
नमकीन पानी लगता होगा।
चला आता मी तुम्हाला मोहरचे ब्लॉग दाखवते. आणि ब्लॉग तर म्हणजे मला बघायचं गेलं तर तुम्हाला बोलायचं आहे मला, असं काही ब्लॉग बिलॉग दाखवायला नाही आली, पण मी जरा थोडंसं ना स्वतःला खूप एकटं एकटं वाटत होतं म्हणून असं मोकळ्या जागेवर मी आली. कसं वाटतंय तुम्हाला? बघा बघा, वाव, हा सागरी किनारा ओ ओ ओलांडतो सुगंध. काय होतंय माहितीये का, पहिला येस सांगते होता तो माझा येस फोन पकडायचा, आता असं वाटतंय कोण माझा फोन पकडल. हा, आणि मी असं कोणावर विश्वास नाही करू शकत, कोण माझा फोन पळून घेऊन गेला तर मी काय करू, आहे का नाही? तर जसं आहे तसं माझा व्हिडिओ बघायला विसरू नका, ठीक आहे. हा सागरी किनारा ओ ओ ओलांडतो, काय मस्त वाटते हवा, हाय हाय ही हवा काय रे, बघा किती छान वाटते ना. वाव, जाती है तू कहा, काय मस्त हवा वाटते. हा आनंद किती दिवसानंतर मी घेते तुम्हाला माहिती आहे. आता आवाज थोडासा खरबूर खुरबूर होता असेल, कारण हवा आहे, हवा का झोका आहे, तर झोक्यामध्ये कसं कसं हवा इकडं तिकडं पळते, तसं आवाज बी माझा इकडं तिकडं पळतो, तो थोडं समजून घ्या जरा, ठीक आहे. हाय रे हाय, नींद नहीं आए, चैन नहीं आए, भला प्यार भरा मौसम, दीवाना दीवाना, दिल ने दिल से क्या कहा क्या पता.
Oh my God, काय जीवन आहे, किती सुंदर आहे, किती अनमोल आहे. आणि कोण कोण बापरे आत्महत्या करतं, काय नरसाई लोक आहेत काय माहिती. अजिबात आत्महत्या बित्महत्या काय करायचं नाही, काही नाही. मस्तपैकी हो का असं समुद्र किनारा जायचं, वा, जीवनाचा आनंद लुटायचा, वा. <laughs> ओ my God, पाणी रे पाणी, वाव, हवा के साथ साथ, अरे घटा के संग संग, हो साथी चल मुझे चल साथ लेके. कुणा कुणा असं वाटतं यावं इकडे मला भेटायला? हा लय वाटतं रे तुम्हाला लोकांना सगळ्यांना बोलवाव, तुमच्या संग मस्ती करावं इथं समुद्रात येऊन. पण नाही कोणी कोणी फसवतं ना, म्हणून त्याच्यासाठी ना मला ना लय वाईट वाटतं, म्हणून मला कोणा विश्वास करू नाही वाटत एकदा. पण खरंच खूप छान जागा आहे. हाय हाय, पहिली गोष्ट मला हवा घेऊन द्या. हाय हाय, वर हवा घेते, खाली सोडत नाही मी हवा, नका टेन्शन घेऊ. हा हा, मैंने भी प्यार किया है. काय मस्त वाटतंय बघा ना. बघायला गेलं ना तर मी तिथं 2 वर्ष होते ना, अशी हवा नव्हती होती तर काय नव्हती, एकदम कोंडाळ्यामत होतं ग बाई. जाऊन दे आता आपल्याला त्या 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 जाग्याचं नाव नाही करायचं, तिथल्या कसल्याला सुद्धा आपण वास्तूला आठवण नाही करायची. आता मला नवीन लाईफ जगायचं आहे, नवीन म्हणजे नवीन सगळं काय तुम्हाला दाखवायचं आहे, जे हाय ते दाखवणार तुम्हाला. आणि जास्त कोणतं आता मी आहे ना खूप फिरायला जाणार एकदम. आता कसं माहिती आहे का, यशसाठी खूप मी करीन, मी माझ्या जीवाचं रान करीन माझ्या बाळासाठी. आणि खरोखर सांगते, सगळ्या गोष्टी विसरून जाईन, नवीन नवीन आयुष्य जगीन, पुन्हा एकदा जगीन. ठीक आहे, तर सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघताना त्यांना खूप खूप धन्यवाद माझा. हे बघा, हा माझा इथला ब्रिज आहे आणि खूप छान वाटतं. तुम्ही मस्त तुम्हाला वाटतं मला तुम्हाला बोलवाव, हे करावं, पण कसं माहिती आहे का, मी कुणा विश्वास नाही करू शकत, कारण मला केसाने गळा कापतात माझा, केसाने. ठीक आहे, बघा कसं वाटतंय तुम्हाला. मी गाणं म्हणते, कोणतं म्हणू, आठवत नाही आता. <laughs> काय हसते ना मी घुरी काय काय लागत. हाय रे हाय, नींद नहीं आए, चैन नहीं आए, बरा पे. तो खेकडं किती असतं माहिती आहे, खेकडे खेकडे हो का बघा. पण आम्ही खेकडे नाही खात, आम्हाला पिरा आहे ना, तर पिरा बाबाला खेकडे बिकडे चालत नाहीत आणि मेल्याला आम्ही खात नाही.
बघा, सात जलम सात वतन सात समुंदर, आज हुआ पुरा जन्मों का. बघा किती छान वाटतंय ना. मी स्टँड घेऊन नाही आली. किती छान वाटतंय ना, किती मी आनंद घेत असेल ना. तुम्हाला बघा किती छान वाटत असेल ना, हाय ना. बघा तसा तुम्ही माझ्यासारखा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला या म्हणेन. <laughs> कुणा गावाच आलं पाखरू हाय हसते गालात न खुद खुद. खरं खूप छान वाटतंय मला. बघा ना, बघा, वाव, पाणी रे पाणी, हाय हाय, किती समुद्र आहे. कोणा कोणा पवाय तर या पवाय या, पण मला शिकवा पवायला, मला पवायच्यात नाही. मी सध्या बुक डुबुक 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 करते मी. बघा, सातो जन्म मैं तुझे मैं करती रहूंगी प्यार. काय मजा वाटते ना तुम्हाला बघायला, मजा वाटते की नाही? मी हा आनंद घेते, हा आनंद लुटते मी, जीवनामधला आनंद लुटते. आलं आलं पाणी, वाव. हा सागरी किनारा, हा सागरी किनारा, ओ ओ ओला. माझी पॅन्ट भिजली. Oh my God. अय्या, माझी पॅन्ट भिजली. Oh my God. बघा मी खाली बसली आणि लाट कवा आली माहितीच नाही पडली. चला बघा, एक खरं सांगा, तुम्हाला यायचं ना मला भेटायला? यायचंय ना? नक्की नक्की यायचंय ना? नक्की नक्की तुम्हाला मी बोलवीन. आणि खरंच सगळा ग्रुप आणि तुमचा, हा आपण एक आयडिया सुचूया, ठीक आहे? तुमचा बर्थडे असेल ना तर साजरा करूया आपण इथं. कशी आयडिया आहे, कसं काय दिमाग चालतंय, आहे का नाही? बोलू वाटतंय हो. तुमचा बर्थडे बिड्डे करायला इथं छान वाटतंय. खरं सांगू का, आता अशी माझी पॅन्ट भरली भिजली तर मी ह्या खडकाव बसते. मी सांगू तुम्हाला, हे माता आहे, गंगा मैया आहे, आणि खोटं नाही बोलत मी. खूप ह्या 2 वर्षामध्ये खूप दिवस वाईट काढल्यात खूप, आणि हा आनंद घ्यायला मी इकडं आली. हसली जरा थोडंसं. 2 दिवस झालं घरात बसून बसून ना मला खूप कसले वाटत होतं, आणि मी आज बाहेर आले, खूप छान वाटलं. हा जीवन आनंदामध्ये खूप खूप आनंद घेईन मी जीवनामध्ये. दुःख असो सुख असो तुमच्या संग मी शेअर करेन. आलं पाय पाणी, मी उठते इथं नका, जवळजवळ पाणी यायला लागले. चला आता आपण घरी जाऊया. तर हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय कसा ना नक्की सांगा. खूप खूप हसते मी खूप.
पण मला कुठं ना कुठं याची खूप आठवण येते. यस असता तर मी कुठं बाहेर जेवायला गेले असते त्याला घेऊन. एकटीला मन होत नाही जेवायचं बिवायचं, माहिती आहे, अजिबात नाही होत. की माणूस बघा ना माझ्या मागं मागं आलाय, तो माझा ना व्हिडिओ कॉलिंग आहे का म्हणून. बघा तुम्हाला सांगते, अशा लोकांना मी भाव देत नाही. जे लोक मला भाव देत नाहीत ना, मी त्यांना भाव देत नाही. बरोबर आहे का नाही? आउच.
सांभाळा सांभाळा सांभाळा. व्हिडिओच्या योग्य आमच्यासोबत व्हिडिओ काढा. स्मिता.
सांभाळ घसरण पाय ग, हाय हाय, ओय माझ्या धोक्याचं हाय ग. हे का बघा किती मस्त वाटतं ना. वाव, यायला वाव, केस किती बघा. ती गाणं आहे ना केसावर, तुझी केस भुरू भुरू, तुझं काय ते गाणं होतं की. सांभाळ घसरण पाय ग, वय माझं धोक्याचं हाय ग, हाय का नाही? बघा. सात जलम सात वतन सात समुंदर. चला बघा किती मस्त वाटतंय ना. आली थोडंसं फिरून बिरून हसून खेळून आली. आणि बघा गड्या माणसासंग बोलायला मला कसं तरी वाटतंय. तुम्ही उद्या नावं ठेवचा, बरोबर आहे का नाही? कमवायला खूप लागतं हो, कमवायला 2 मिनटं लागत नाही, बरोबर आहे का नाही? काय म्हणायचं तुम्हाला, बरोबर आहे का नाही? चला आता आपण घरी जाऊया, थोडंसं बोलूया, चालूया. आणि हा व्हिडिओ माझा कधी येतोय मला माहीत नाही, कारण नेटवर्क खूप प्रॉब्लेम आहे. तर मी घरात बसून खूप एकटे एकटे वाटत होतं आणि मग मी विचार केला की चला थोडंसं जरा दर्या किनारा जाऊया, फिरून येऊया थोडंसं मस्तपैकी एकदम. बघा वाव, एहसास नाही, बघा किती मस्त पाणी आहे. वाव, बघा ना, फोटो काढते थांबा. सांभाळ घसरण पाय ग, वय माझ्या धोक्याचं हाय ग. बघा ना, आय हाय, माझे केस किती झुलपे, वाव, केसांचे झुलपे बघा ना किती खुलत्यात. आय हाय, काय माझे केस ग सगळे गेलं बघा ना, किती केस होती मला माहिती आहे का. मी टकली झाल्यावर कसं दिसेल हो? मला जायचं तिरुपती बालाजीला, टकली झाल्यावर कसं वाटेल मी? हां, लाईक करसाल ना मला तुम्ही टकली झाल्यावर नक्की? हां, जाऊया तिरुपती बालाजीला जाणार आहे. सगळे केस मी हे करणार आहे, दान करणार आहे तिथं, म्हणजे काढणार आहे सगळे केस मी, असं मी नवस बोललेले आहे. तर नक्कीच ठीक आहे. है एहसास नहीं तुझको मैं प्यार कर. चला मी खाली बघते ना तर तोंडा बिंडा आपते. ठीक आहे. सांभाळ घसरण पाय ग. बघा कसं वाटते.
खूप फिरून आले, मस्त वाटलं एकदम. जीवनाचा आनंद घेतला मी. तुम्हाला कसं वाटलं? आणि खरं सांगायला गेलं ना तर तुमचा बड्डे असताना तुम्ही अशा जागेवर सेलिब्रेट करा. तुम्ही जर हॉटेलवर कुठं इथं जाता फिरायला बिरायला तर फालतू खर्च करण्याच्याऐवजी हे तर या, केक कापा, खावा पिवा आणि हेच पैसे बचत करा आणि त्या आतल्या लोकांना सोडवा. खरंच खूप पुण्याचं काम आहे, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, तर चला हा ब्लॉग माझा इथं थांबवते. खूप छान वाटलं एकदम मला. आणि आजपासून सगळ्या मागच्या गोष्ट सगळ्या विसरून जाणार, अजिबात मी लढणार नाही, फरणार नाही, काहीच नाही. आणि मी थोडंसं टेन्शनमध्ये आहे, पण सगळं टेन्शन मी दूर करणार, हे नाही करणार मी. बघा बसते मी इथं एकदम, कशी बसली बघा ना, कुठं पण बसते मी. <laughs> वा, चला मी तुम्हाला छानपैकी एक रेसिपी दाखवते, मस्त आहे रेसिपी. बसली 2 मिनटं, चला. खूप आनंद घेतला मी, खूप आनंद घेतला. तुम्हाला कसा वाटला आनंद नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला वाटतं तुमचा बड्डे असेल आणि तुम्हाला माझ्या इकडे साजरा करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. काय असेल ते तुम्ही ते खर्च बाबचा तुम्ही करा बाबा, हो का, स्पष्ट बोलणं येईन तुमच्या संगती, खाईन बिन मस्तपैकी, मी माझ्या घरी, तुम्ही तुमच्या घरी, बरोबर आहे का नाही? पण जागा चांगली आहे हो का, खूप मस्त समुद्र आहे. ठीक आहे, चला हा ब्लॉग इथं थांबवते. तुम्ही येऊ शकता, फिरू शकता, मला पण भेटू शकता, पण मी घरापर्यंत दोस्ती नाही करत, मला माफ करा. ठीक आहे, चला बाय. वाव, हे फोटो काढते जरा, सांभाळ घसरण पाय ग. हा काढला फोटो, फोटो काढायचा लय हवस मला, सगळं फोटोच भरलेत माझ्या फोनमध्ये. हाय हाय सांस नहीं तुझको मैं प्यार करूँ कितना. आज छान वाटलं, मोकळं मोकळं वाटलं, खूप छान वाटलं. उद्या संडे आहे आणि उद्या संडे आहे, संडेचा मी उद्या लाईव्ह येईन 2 वाजता, 12 वाजता येईन म्हणा. तर एन्जॉय करीन मस्तपैकी तुमच्या संगती. छान छान तुम्हाला बी गप्पा गोष्टी सांगेन, बोलेन. तुम्ही छान छान कमेंट करा, तुमची कमेंट माझी ताकद आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला वाटतंय का मी तुम्हाला माझ्या घरी बोलवावं, वाटतंय का तुम्हाला? पण मला कसं माहिती कोण मला फसवण कोण नाही, म्हणून मी कोणा भरोसा नाही करू शकत. 2 मिनिटं तुमच्या संग बोलते, ठीक आहे. मला पण वाटतं माझ्या घरी यावं, तुम्ही भेटावं मला, मी तुमच्या संग खाऊन पिऊन मस्त राहून. पण इथं जिंदगीमध्ये ना खूप लोकांनी धोका दिला मला, म्हणून मी कोणा भरोसा नाही करत एकदम. आता बघायला गेलं ना तर मी बिझनेस नंबर खोललेला, त्याच्यावर खूप लोकं मला भेटली, खूप लोकं, खूप लोकं, खूप लोकं भेटली.
व्हॉट्सअपला चॅटिंग करतात, खूप आनंद होतो आहे आणि खूप लोक माझ्या संग बोलायला बघतात. तर मी त्यांना एवढंच बोलते की मी चॅटिंग करते व्हॉट्सअपला आणि प्लीज व्हॉट्सअप कॉलिंग नका करू. मला कॉलवर नाही बोलायचं. मी कुणासंग सुद्धा कॉलवर बोलत नाही. मी यश संग बोलते, भावासंग बोलते आणि घरच्यांसंग काय असेल ती बोलते. मी नाही बोलत कुणासंग, कारण मला आहे ना एवढा धोका बसला आहे ना ह्या 2 वर्षामध्ये. मी ना खूप सहन केलं एकदम, खूप म्हणजे खूप सहन केलं रे. तुम्ही मला समजू शकता माझ्या भावना बिवना. मला खूप वाईट वाटतं एकदम. मी कोणची गोष्ट आठवण करायला बघत नाही एकदम. मला आनंद घ्यायचा जीवनामधलं. जीवन खूप आपलं अनमोल आहे. जीवनामध्ये 4 दिवस राहिल्यात, खायचं प्यायचं मस्त राहायचं. कोण मला काय म्हणतंय काय नाही मी लक्ष नाही देत बसणार एकदम. लोकांकडे लक्ष देत बसणार तर मी कधी पुढे जाणार नाही एकदम. मी हाती आहे, मी आणि कुत्र्यांकडे बघत बसली तर मला ते हे नाही होणार एकदम, बरोबर आहे का नाही? तर हाती हमेशा मोहरत जातो, मागं तो कुत्री भोगतात, बरोबर आहे का नाही? हातीची बरोबर कोणी नाही करू शकत एकदम, बरोबर आहे का नाही? आणि हां, तुम्हाला मी जाईन ना, आता मी जाईन वकिलाच्या घरी जाईन, 2-3 दिवस तिथं राहीन. त्यांच्या संगती खूप छान मी त्यांना जेवण बिवण खायला घालेन माझ्या हातचं. आणि त्यांच्या संगती तिथं म्हणजे त्यांची फॅमिली आहे, तुमची पूर्ण फॅमिली आहे त्यांची, त्यांची आई आहे, त्यांची मुलं आहेत, मुलं पण त्यांची मला आठवण करतात. आणि वकील साहेबांची आई बायको आहे ना, ते सुद्धा वकिलीन आहे. तर आपण त्यांना सगळ्यांना तुम्हाला दाखवीन, ठीक आहे. तर नक्की तुम्हाला भेटायचं असेल, बघायचं असेल तर नक्की जाऊया, आपण जाऊया पनवेलला. मी कदाचित तिकडे जाईन मंगळवारी, तर मंगळवारी मी पनवेलला असणार. मंगळवार 2 दिवस मी राहीन, 2 दिवसानंतर मला ना परत यायचं आहे, कारण घरात पण खूप कामं आहेत आणि मला इकडं तिकडं जायला लागते. रानाचं पण चाललं आहे, रानाला पण वकील केला आहे, तिकडं पण जायला लागते मला, हे आहे ते आहे, पोराकडं लक्ष द्यायला लागते, बरोबर आहे का नाही? आता आईचं माझ्या वरीसरा दिन आज माझ्या आईला दहावा महिना लागला, म्हणजे आज आई बघता बघता म्हणजे झालं बघा, बघितलं ना, माझी आई आज 10 महिने मतलब ही होती ना एकदम. पण मी किती न बदनसीब आहे ना, माझं आईचं तोंड मला बघायला नाही भेटलं एकदम. कोणाला असं नाही व्हायला पाहिजे, आहे का नाही? चला आता मी जास्त इमोशनल व्हायला लागले, एवढे हसले खेळले, खूप हसले खेळले. चला भावानं बहिणींनो, वाईट वाटतं ना. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल तोफा दिला ग आई तुझं उपकार फिटणार नाही. बघायला गेलं तुम्हाला एक सांगू का, माझ्या भावाने मला त्या दिवशी सांगितलं, माझी आई नसते गेली देवाघरी, डॉक्टरच्या हलगर्जीपणा, डॉक्टरने माझ्या आईला गलत गोळ्या दिल्या, माहिती आहे तुम्हाला. आणि मी बाहेर असते ना त्या डॉक्टरला बरोबर केलं असतं, पण मी आता अजून काय करू शकते? आयडिया सांगा, त्या डॉक्टरचं बरोबर मी करीन एकदम. त्यांनी गोळ्या माझ्या आईला गलत दिल्या हो, माझ्या आईला इन्फेक्शन झालं, माझी आई गेली मला सोडून, माहिती आहे का? माझी आई जायसारखी नव्हती हो, तिचं वय बी नव्हतं एवढं, माहिती आहे का?
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवदान. भावानं बहिणीनं खरं सांगते, मी माझ्या आईला लय आठवण करते. बघा एवढं हसली खेळली माणूस आपलं लगेच विसरू शकत नाही आपण एकदम. पण मी आज आलते विसरायसाठी असं बाहेर. चला भावानं बहिणींनो, परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. नक्की लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि असं तुम्हाला बघायला छान छान हे करत जाईल. आणि मी आज खूप आनंद घेतला जीवनामध्ये. तर आता मी मागचं काहीच सांगणार नाही. मी 2 वर्ष कुठं होती कुठं नाही हे सगळं सोडून देणार. आता सोडून दिलं मी. आणि नवीन तुम्हाला नवीन स्मिता बघायला भेटतं एकदम न्यू, एकदम सगळं न्यू एकदम. माझ्या आईला वर्ष झाल्यानंतर मी सगळं एकदम लाईफ बदली करणार, एकदम राहणीमान बदली करणार, खाणं पिणं कपडे बपडे सगळं सगळं बदली करणार एकदम. ठीक आहे. तर चला, तुम्हाला नवीन स्मिता कशी वाटेल कशी नाही हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवत जाईल मी. लाईक करायला विसरू नका. असं तुमचं प्रेम राहून द्या माझ्यावर. Bye, love you, bye.